नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या जाचक कर्ज वसुली विरोधात कर्जदार शेतकऱ्यांच्या नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा शेतकऱ्यांच्या उपस्थितीत गोल क्लब मैदान येथून काढण्यात आला. NDCC बँकेने सुरू केलेली सक्तीची कर्ज वसुली त्वरित थांबवावी. NDC बँकेने चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांच्यावर सातबारा कब्जेदारी सदरी लावलेल्या सोसायटीच्या आणि बँकेच्या नावाच्या नोंदी त्वरित रद्द करण्यात याव्या. व्याज आकारणी करताना राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे NPA तरतूद लागू करावी. राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे OTS योजना NDCC बँकेच्या कर्जदार शेतकऱ्यांनाही लागू करावी. शेतकऱ्यांना दिलेली सूट ही राज्य सरकारने भरून बँकेला पुन्हा एकदा ऊर्जित अवस्था प्राप्त करून द्यावी. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वच राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, त्याचं पालन करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती करावी आणि या मागणीची निवेदनं घेऊन शेतकऱ्यांनी गोल क्लब या ठिकाणावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला.
तर OTS साठी म्हणजे शेतकऱ्यांना कर्जात सवलत मिळावा आणि मुद्दलीतही सवलत मिळावा यासाठी हे आंदोलन चालू आहे. तरी शासनाने आणि जे राजकीय पुढाऱ्यांनी जे आम्हाला जे आश्वासन दिलं ते आश्वासन आमची पूर्तता करावं ही विनंती. ओके.
नाशिक जिल्हा बँकेच्या जाचक वसुलीच्या विरोधात खऱ्या अर्थानं आज गोलक्लब मैदानावरून कलेक्टर ऑफिसपर्यंत जो मोर्चा निघाला आहे, खऱ्या अर्थानं ज्या जिल्हा बँकेनं जाचक अटी सुरू केल्यात, ज्या एका भावाला नॅशनल बँकेत जर कर्ज भेटलं तर त्याला OTS करून मिळतं आणि तेच कर्ज जर दुसऱ्या भावानं घेतलं NDC बँकेकडून तर ते करून मिळत नाही. ही खऱ्या खऱ्या अर्थानं शोकांतिका आहे. परंतु आमचं शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की ह्या ज्या जाचक अटी तुम्ही लावताय या बंद करून आणि आम्हाला नॅशनल बँकेच्या OTS प्रमाणे नाशिक जिल्हा बँकेचंही OTS करावं, याच मोर्चामधून एवढंच सांगायचं आहे.
शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या जर मान्य केल्या नाही तर येथून पुढे संपूर्ण महाराष्ट्रात विराट मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा समस्त शेतकऱ्यांनी दिला आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.